श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अठ्ठावीसावा अध्याय वाचन करणार आहोत. या अध्यायामध्ये पिंगलेचे भरतरीवरील प्रेम, तिच्या कसोटीकरिता पाठविलेला निरोप, त्याचा दुष्परिणाम हे आपण अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये पाहणार आहोत. अध्याय अठ्ठावीसावा. अरण्यात दत्तात्रेयाने अनुग्रह दिल्यावर भरतरीने संसार करण्यासाठी बारा वर्षांची मुदत मागितली. ती मिळाल्यावर भरतरीस उज्जैनीस गेला. रात्री भोजनोत्तर तो पिंगलेच्या महाली गेला. तेथे त्याला सुवर्णाच्या मंचकावरील पुष्पशय्येवर बसवून पिंगलेने त्याची पूजा केली व त्याच्यावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयताजवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. तेव्हा त्याने सांगितले की तू मला अत्यंत प्रिय आहेस. दोन शरीरे पण प्राण मात्र एकच आहे. अशा भावार्थाचे पुष्कळ बोलणे झाले. त्यानंतर त्याला तांबूल देऊन पिंगला म्हणाली, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योगही घडून आला. आपली एकमेकावरची प्रीती ही पाण्यात विरघळून एकजीव होणाऱ्या मिठासारखी आहे. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घालील हीच भीती वाटते. तुमच्यापूर्वी मी मरावे हेच योग्य होय व ईश्वर कृपेने असे घडले तर मी मोठी भाग्यवती ठरेन. असे राणी बोलत असता भरतरी तिला म्हणाला, प्रिये, या गोष्टी ईश्वराधीन आहेत. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यांचा संकेत काय आहे ते आपणास कसे समजणार? मृ माझ्यापूर्वी तू मृत्यू मागत आहेस ही गोष्ट योग्यच आहे. पण सूर्यपुत्र यम हा अगदी निर्दय आहे. तेव्हा न जाणे तुझ्या आधी मी मरण पावलो तर तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहे ते समजत नाही, पण जर खरोखरच तुमच्या म्हणण्याप्रमाणे घडून आले तर तुमच्याबरोबर मीही अग्निप्रवेश करीन. पिंगला राणीचे भाषण ऐकून भरतरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत असे बोलणे ठीक आहे, पण स्वतःच्या प्राणाइतकी दुसरी गोष्ट माणसाला प्रिय असते, म्हणून जीवाचा घात करण्याचे कोणी मनात आणीत नाही. माझ्या समाधानासाठीच तू केवळ हे बोलत आहेस. माझ्या मृत्यूनंतर हे बोलणे ति जिथल्या तिथेच राहील. हे ऐकून पिंगला म्हणाली की मी कितीही जीव तोडून सांगितले तरी आपण विश्वास ठेवणार नाही, पण एवढा विश्वास असू द्या की मला वैधव्याचा कलंक कधीही लागू देणार नाही.
कारण काया वाचा मन ही मी तुम्हाला अर्पण केली आहे. त्यास ईश्वर साक्ष आहे व तो सत्याची बाजू घेणार आहे. म्हणूनच मी कदापिही विधवा होणार नाही हे निश्चित. अशा रीतीने त्याची समजूत घालून ती उगीच राहिली. राजानेही तिची परीक्षा पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीला गेला असता त्याला राणीच्या बोलण्याची आठवण झाली. मग त्याने एक मृग जिवंत धरला व त्याचा वध करून आपली मुकुट वस्त्रे रक्तात भिजविली व सेवकाजवळ देऊन त्याला राणीस निरोप सांगण्यास सांगितला. का राजाच्या राजा वाघाची शिकार करीत असता वाघाने झडप घालून त्याचा प्राण घेतला. नंतर त्याला अवंतीस पाठवून राजा अरण्यातच राहिला. राजाने सांगितलेला निरोप मोठ्या कष्टाने पिंगलेस सांगून तो सेवक तिच्यापुढे मान खाली घालून उभा राहिला व म्हणाला, त्यांचा अंत्यविधी करून लवकरच बरोबर असलेले परत येतील. हे शब्द तिच्या कानी पडताच तिची मोठी करुण अवस्था झाली. ती ताडताड केस ओढून घेऊ लागली व ऊर बडवून घेऊ लागली. राजवाड्यात सर्वत्र ही बातमी पसरली. ती ऐकून इतर स्त्रियाही धावत ओरडत आल्या व शोक करू लागल्या. पिंगलेस मात्र इतरांपेक्षा जास्त दुःख झाले. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणे घेतली व समारंभाने स्मशानातील अग्नीजवळ गेली. सर्वांनी तिला आशीर्वाद दिल्यावर तिने अग्निकुंडात प्रवेश केला व स्वहित साधून घेतले. तेव्हा मोठ्या दुःखी चेहऱ्याने सर्वजण परत फिरले. अस्तमान झाल्यावर राजा नगरात जाण्यास निघाला. त्यावेळेस आपण पाठवलेल्या निरोपाची आठवण येऊन त्याच्या मनात विचित्र कल्पना येऊ लागल्या. असा महान प्रसंग घडला असता राजा विक्रम स्वस्थ कसा बसला व तो सेवक तरी इतक्या थरास गोष्टी गेल्यावर कसा गप्प बसला अशी शंका येते. पण तो सेवक वस्त्रे देऊन लगेच भर्तरीकडे परत गेला. परंतु राजा दुसऱ्याच रस्त्याने येत असल्याचे त्याची चुकमूक झाली. बऱ्याच वेळाने ते भेटले. तसेच राजा विक्रम मिथिला नगरात आपले आजोळी गेला. सुमंतिक प्रधान, शुभ विक्रम राजा वगैरे सर्व जाणकार मंडळी त्याच्याबरोबर गेली होती व राजवाड्यात फक्त स्त्रिया होत्या. पिंगलेपुढे कोणाचे काही चालले नाही. अज्ञानामुळे ती प्राणास मुकली. भर्तरी राजा वेशीपाशी येताच पिंगला सती गेल्याचा वृत्तांत रक्षकांनी त्याला कळविला. तेव्हा त्याला परम दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही तिच्यासारखेच जळून जावे म्हणून अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरीच्या लोकांनी पकडून ठेवल्यामुळे त्याचे काही चालेना.
पिंगलेचा एक एक गुण आठवून तो दारुण शोक करीत होता. ही बातमी ऐकून सर्व लोकही स्मशानात धावले व राजा बरोबर शोक करू लागले. अर्थात त्याचा शोक वरवरचाच होता ही गोष्ट वेगळी. राजा शोकसागरात बुडून गेला असता लोक नेहमीप्रमाणे त्याचे सांत्वन करू लागले. ईश्वरेच्छा वगैरे वगैरे अशा प्रकारे लोकांनी बरेच समजावले, पण राजाचा शोक आवरेना. शेवटी लोक कंटाळून परत फिरले. मग रा राजा मग तिच्या चितेपाशीच बसून राहिला. राख भरण्यासाठी दुसरे दिवशी लोक आले असता तो त्यांना तसे करू देईना व स्वतःही तेथून हलेना. तेव्हा नाईलाजाने लोक तेथून निघून गेले. राजा मात्र तेथेच बसून राहिला. याप्रमाणे अवंतीत चाललेला प्रकार दूतांनी जाऊन राजा विक्रमास कळविला. तो ऐकून सर्वजण शोकाकुल होऊन उज्जैनीस परत आले. स्मशानात जाऊन पाहता तो तेथे भर्तरी रडत बसलेला दिसला. त्याला वेड लागल्यासारखे झाले. तो सारखे तिचे नाव घेऊन रडत होता. त्याची समजूत घालण्यात दहा दिवस गेल्यावर पिंगलेची उत्तरक्रिया विक्रमाने केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम रोज जाऊन त्याला उपदेश करीत असे. याप्रमाणे बारा वर्षे गेली, पण बोध केल्याचा काही फायदा होईना. पिंगलेच्या मृत्यूमुळे भर्तरी केवळ झाडपाला व उदकप्राशन करून राही. त्यामुळे त्याचे शरीर कृश झाले. त्याची अशी अवस्था पाहून त्याचे पित्यास त्याची दया आली व तो दत्तात्रेयाकडे गेला व त्याला म्हणाला, माझे येण्याचे कारण आपण जाणतच आहात. मी सांगण्याचे काही कारण नाही, परंतु सुचवायचे इतकेच की भर्तरीवर आपली कृपा असू द्या. मग त्याला धीर देऊन पुत्राची काळजी न करता शांत मनाने परत जाण्यास दत्तात्रेयांनी सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भर्तरीकडे पाठवून त्याच्याकडून भर्तरीस बोध करून त्यास तळ्यावर आणतो. अशा रीतीने सूर्याची समजूत घालून दत्तात्रेयाने त्याची रवानगी केली. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अठ्ठावीसावा अध्याय वाचला.